आपल्यासोबत प्रत्येक पक्षातील मराठा बांधव आहेत.
शरद पवार असेल, गेल्या पन्नास वर्षात शरद
आणि त्यानंतर
काँग्रेस असेल, शिंदे साहेब पण मुख्यमंत्री होते, शिंदे साहेब पण मुख्यमंत्री होते, शिवकुमार शिंदे पण मुख्यमंत्री होते.
पवारांनी मराठा समाजाला मराठा समाजाला न्याय दिला नाही. आरक्षणावर मराठा शरद पवारांनी सुद्धा कोणताही निर्णय घेतला नाही.
काय मराठा समाजाचा पुकार नाही का? आपण मराठा समाजाच्या मतावर चाळीस चाळीस वर्ष
बसलाय का?
का दहा वर्ष सत्ता होती, अध्यादेश काढायला पाहिजे होता.
मुख्यमंत्री झाला, गृहमंत्री झाला, ऊर्जा मंत्री झाला, पण मराठा समाजाला का आरक्षण देण्याचं
केंद्रात
त्यानंतर
काम केलं नाही?
देवेंद्र फडणवीसांनी तेरा टक्के दिलं, एकनाथ शिंदेनी दहा टक्के आरक्षण दिलं. हे सर्व राज्यकर्ते मराठा समाजाची दिशाभूल करून मराठा समाजाची फसवणूक करत आहे. सुप्रीम कोर्टाचा
निवडणुकीत मराठा बांधवाची काय
भाजपने
सुप्रीम कोर्ट एक मिनिट
भूमिका?
मराठा समाजाला काय काय दिलं ते पण मी सांगणार हा.
सुप्रीम कोर्ट एक मिनिट एक मिनिट सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने इंदिरा सहानीचा निकाल आहे, पन्नास टक्केच्या वर आरक्षण देता येत नाही. ह्या सर्व राज्यकर्त्यांनी मराठा समाजाची फनू फसवणूक केलेली आहे. माझी काँग्रेस आणि भाजपला एक प्रश्न आहे, तुम तुम्हाला मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधनं आरक्षण द्यायला तुमचा पाठिंबा आहे का नाही? सर्व महाराष्ट्रातला समाज बघत आहे. काँग्रेस आणि भाजप ह्या दोघांनी आपल्या माध्यमातून त्यांची भूमिका स्पष्ट करावी.
राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात गाजला होता. जे काय मराठा बांधव होते त्यांनी आंदोलन केलं होतं, परंतु सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे आणि हा मराठा बांधव आता आपल्या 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 पक्षाचं काम क करू लागलेला आहे. आपल्यासोबत प्रत्येक पक्षातील मराठा बांधव आहेत. आता या मराठा बांधवांना आरक्षणासंदर्भाने काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. त्या त्या पक्षाची भूमिका काय आहे हे देखील जाणून घेणार आहोत. काय सांगाल? आपल्यासोबत भाजपचे पदाधिकारी आहेत ज्यांनी की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले आहे, काय सांगाल?
का मराठा समाजाला आतापर्यंत अण्णासाहेब पाटलाची महामंडळाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव झाली, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी केली. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत महामंडळ विखुरलेलंच होतं, दोन हजार बंद अवस्थेत म्हणजे चालू होतं पण मोठ्या प्रमाणात नव्हतं.
बंद अवस्थेत चालू होतं की
दोन हजार चौदाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जर मुख्यमंत्री झाले त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्याहत्तर हजार युवा उद्योजक करण्याचं काम कुणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं.
चालू होतं, निधी नव्हता त्याला.
दुसरं, महाराष्ट्रातलं पहिलं आरक्षण जे मराठा नसून सुद्धा, ते जातीने मराठा नाही पण मराठा नसून सुद्धा मराठा समाजाला आरक्षण द्यायचं काम कुणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं.
फसवा आरक्षण आहे भैया.
हा, पण आरक्षण त्यांनी केलं आणि आरक्षण हायकोर्टात टिकवण्याचं काम पण त्यांनी केलेलं आहे. योगायोगाने दोन हजार एकोणीस नंतर सत्ता बदलली, सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यावर वकील द्यायचं काम कुणाचं होतं? तत्कालीन मुख्यमंत्र्याचं. तत्कालीन मुख्यमंत्री कोण होते? तत्कालीन मुख्यमंत्री कोण होते? उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरेंनी वकील दिले नाहीत, कुठल्याही गोष्टीची पूर्तता केली नाही, त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षण टिकलं नाही.
वकिलाला आदेश देण्यापेक्षा सदावर्तेला जास्त आदेश दिलाय तुम्ही.
साहेब, मनोज जरांगे पाटील किंवा मराठा बांधव असतील ते मुंबईपर्यंत गेले होते आणि त्यानंतर तिथे अध्यादेश काढला अध्यादेश काढला परंतु मराठा समाज बांधवांनी जल्लोष केला, स्वागत केलं, परंतु परत विशेष अधिवेशन घेऊन दहा टक्के आरक्षण दिलं.
त्यात मी पण सांग मी जरांगे पाटलांबरोबर हो
जे सरकार होतं त्याने अध्यादेश काढून परत आपला निर्णय फिरवला, मराठा समाजाची फसवणूक केली असं वाटत नाही.
आतापर्यंत आतापर्यंत मराठा समाजाचे तेरा मुख्यमंत्री झाले, चार वेळा तर शरद पवार साहेब होते. त्यांनी कधी मराठा समाज आरक्षणाविषयी कधी बोललेत किंवा अध्यादेश आणलेत, अधिवेशनामध्ये कधी अधिवेशन घेतलेत, आरक्षण देऊ म्हणून केलेत? फक्त मराठा समाजाची मतं घ्यायचं काम काँग्रेसने केलेलं आहे. आणि आता पण दहा टक्के आरक्षण राज्य स दहा टक्के आरक्षण कुणी केलं दिलं?
दहा वर्षात तुम्ही काय केलं?
विधानसभेमध्ये एक मताने दिले. त्यामध्ये एक मतामध्ये काँग्रेस पण होती, राष्ट्रवादी पण होती, उद्धव ठाकरे पण गट होतं. मग याचा अर्थ सर्व पक्षातली लोक दहा टक्के आरक्षण मान्य केले का नाही?
पण मराठा बांधव म्हणतात की हे टिकणारं आरक्षण नाही, हे फसवं आरक्षण दिले.
अहो फसवं कसं ऐका सांगतो, गेल्या बारीला गेल्या बारीला हायकोर्टात टिकलं होतं, सुप्रीम कोर्टात योगायोगाने सत्ता नाही, उद्धव ठाकरेंनी वकील दिले नाहीत.
टिकल्यानंतर कळेल ना, टिकल्यानंतर.
पण ह्या बारीला आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने किंवा महा महा महायुतीच्या वतीने सर्वपक्षीय आरक्षण टिकवण्याचं काम कोणी करेल तर भारतीय जनता पक्ष करेल.
रामभाऊ काय सांगाल, हे तर टिकणारं आरक्षण दिलं म्हणतात, फसवं आरक्षण.
अण्णासाहेबाला कुणी मारलं
गेल्या नऊ वर्षापासून या solapur मध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मी सेना असतील, भाजप असतील, काँग्रेस असतील यांच्या विरोध आरक्षणासाठी आम्ही तिथं आंदोलन केलेलं आहे. आत्ताच माझे सहकारी पवार यांनी सांगितले की दहा टक्के आरक्षण दिलं, काँग्रेसवाले म्हणते तेरा टक्के दिलं, सोळा टक्के दिलं. हे आजपर्यंत सर्व राज्यकर्त्यांनी फसवं आरक्षण दिलेलं आहे.
पण दिलं का नाही?
एक एक एकोणीसशे हा लढा गेल्या एकोणीसशे ऐंशी साली कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवत त्यांनी म्हणून लढा चालू केला होता. एकोणीसशे ब्याऐंशी साली काँग्रेस सरकार असताना तत्कालीन बा मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांच्या विरोधात अण्णासाहेब पाटील यांनी एक लाख लोकांचा मंत्रालय मोर्चा काढला होता. आणि अण्णासाहेब पाटील यांनी अण्णासाहेब पाटील यांनी अण्णासाहेब पाटील यांनी तत्कालीन मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांना इशारा दिला, उद्या सूर्य उजाडाच्या आत जर मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर हा अण्णासाहेब सूर्य बघणार नाही. आणि दुर्दैवी काँग्रेस सरकार तेव्हा निर्णय घेण्यात अपयश ठरलं आणि मराठा समाजाचे आराध्य दैवत, माथाडी कामगारांचे दैवत कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी साली मराठा आरक्षणासाठी पहिलं बलिदान दिलं. त्यानंतर गेल्या पंचेचाळीस वर्षात अठ्ठावन्न मूक मोर्चे तिथं मराठा समाजाच्या वतीने काढण्यात आले. वेळोवेळी संघटनेने तिथं आरक्षणासाठी आंदोलन केले. गेल्या आठ नऊ वर्षात ऐंशी जण आरक्षणासाठी तिथं आपलं बलिदान दिलेलं आहे. गे दोन दोन हजार तेरा साली पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांची समिती स्थापन केली होती आणि सोळा टक्के त्यांनी तिथं आरक्षण दिलं होतं. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी तेरा टक्के दिलं, एकनाथ शिंदेंनी दहा टक्के आरक्षण दिलं. हे सर्व राज्यकर्ते मराठा समाजाची दिशाभूल करून मराठा समाजाची फसवणूक करत आहे.
या या निवडणुकीत मराठा बांधवाची काय
सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम कोर्ट एक
भाजपने मराठा
भूमिका
सुप्रीम कोर्ट एक मिनिट एक मिनिट सु सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने इंदिरा सहानीचा निकाल आहे, पन्नास टक्केच्या वर आरक्षण देता येत नाही.
समाजाला काय काय दिलं ते पण मी सांगणार आहे.
ह्या सर्व राज्यकर्त्यांनी मराठा समाजाची फनू फसवणूक केलेली आहे. माझी काँग्रेस आणि भाजपला एक प्रश्न आहे, तुम तुम्हाला मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधनं आरक्षण द्यायला तुमचा पाठिंबा आहे का नाही? सर्व महाराष्ट्रातला समाज बघत आहे. काँग्रेस आणि भाजप ह्या दोघांनी आपल्या माध्यमातून त्यांची भूमिका स्पष्ट करावी.
राष्ट्रवादी पण घ्या की.
मराठा क्रांती मोर्चाची भूमिका काय असणार आहे या लोकसभा निवडणुकीत?
गेल्या गेल्या पंचेचाळीस वर्षात बघितलं तर आरक्षणासाठी सगळ्यांनीच समाजाची फसवणूक केलेली आहे. पण अट्टान मूक मोर्चे जे आज महाराष्ट्रात निघाले होते, अट्टान मूक मोर्चानंतर भाजप शिवसेनेने महामंडळाला तिथं ताकद देण्याचं काम केलं. आम्ही ते गोष्ट मान्य करतो. सारथीला त्यांनी ताकद दिलेली आहे. solapur शहरात महामंडळमधनं नऊ हजार उद्योजक तिथं तयार केलेले आहेत, सहाशे कोटी तिथं वाटप झालेले आहेत. हे हे एक बाग बाजूला, पण ह्या सर्व राज्यकर्त्यांनी मराठा आरक्षण मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. मराठा मराठा समाज जो निर्णय घेईल त्या निर्णयामध्ये संपूर्ण मराठा समाज आम्ही तिथं त्यांच्या बाजूने असणार आहे.
काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
मी एवढंच सांगतो की जेव्हा जरांगे पाटील ह्या उपोषणाला बसले होते त्यावेळेस त्यांच्यावर जो तिथे झालेल्या पूर्ण त्यांच्या मुक शांततेत झालेला त्याचं लोकसभेत आणि मराठा आरक्षणाचं चालू आहे, तुम्ही बोलूच नका वारंवार. कसं त्यावेळेचे तत्कालीन गृहमंत्री जे होते त्यांनी आदेश दिले तर सी पी एने हो, आम्हाला काँग्रेसशी काही घेणं देणं नाही.
तुम्ही सुपारी घेतला हो काँग्रेसची,
आम्हाला एवढंच सांगावं काँग्रेसवाल्यांनी, बी जे पीवाल्यांनी आणि अदर त्यांच्या सहकारी पक्षा मित्र पक्षांनी की सगळ्यांनी मिळून जर तीनशे सत्तर हटू शकतो, जर राम मंदिराचा सारखा मुद्दा होऊ शकतो, तुम्ही आजपर्यंत मराठा आरक्षणाचा हा मुद्दा केंद्रात धरून तुम्ही त्यांना तेवढं आरक्षण पन्नास टक्केच्या हात आणि ओबीसी
सहीची घेतला का?
सर माझा एक माझा एक छोटासा प्रश्न आहे, ऐका.
ओबीसीमध्ये आत्ता जे आमचे दाखले भेटत आहेत, दाखले जे भेटत आहेत त्या पद्धतीने आत्तापर्यंत त्यांनी ते दाख त्याच्यात ते फक्त मराठा समाजच नव्हता.
अजून एक मिनिट, अजून एक एक मिनिट, माझा अजून एक आहे सर, ऐका. solapur शहरातला आमचा solapur शहरातला आमचा एक समन्वयक आहे जे स्वतःला समाजाचा तो मालक म्हणून समजून घेतो. गेल्या गेल्या आठ दिवसापासून त्यांनी मराठा समाजाची फस दिशाभूल करत आहे. भाजपला पाडा, भाजपला पाडा म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी काँग्रेसचं काम करत आहे. त्या समन्वयकची काँग्रेसचे माजी नगरसेवक यांच्या घरात गुप्त बैठक प्रणिती शिंदेसोबत झाली आणि त्यानंतर त्यांनी हे वक्तव्य वक्तव्य करण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. मराठा समाजाची काँग्रेससुद्धा काँग्रेसने सुद्धा फसवणूक केलेली आहे, भाजप सुद्धा फसवणूक केली आहे. मराठा समा समाज हे ज्ञानी आहे, मराठा समाज सर्व कळत आहे. मराठा समाज मतपेटीतून कुणाला मतदान करायचं कुणाला नाही मराठा समाज ठरवेल.
मला इकडे एक विषय सांगायचा आहे. राजकारण किंवा ज्यावेळेस तुम्ही ही चर्चा करता त्यावेळेस विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही चर्चा का करत नाही? वारंवार एकाच मुद्द्यावरती तुम्ही
हे पण
आतापर्यंत
जे बोलता,
आरक्षणाचा पण मुद्दा महत्वाचा आहे.
अण्णासाहेब पाटील
या या विषय आम्हाला नरेंद्र मोदीजींनी देशासाठी काय केलं हे सांगायचं आहे. भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यासाठी कसं त्यांचं सोयीचं राजकारण हे आम्ही सांगण्यासाठी बसलो इथं.
म्हणजे भाजपचा मराठा आरक्षणाला विरोध आहे का? भाजपचा मराठा आरक्षणाला विरोध आहे का?
वारंवार तुम्ही एका मुद्द्यावर बोलता, वारंवार तुम्हाला विकासाच्या मुद्द्यावर बोलायचंच नाही, तुम्हाला जातीवादी राजकारण करायचा असा आमचा आरोप आहे.
मराठा मराठा आरक्षणाला विरोध आहे का? म्हणजे तुम्ही तुम्ही लाठी हल्ला केलाय ठरवून हल्ला केला का तुम्ही? तुम्ही तुम्ही लाठी हल्ला ठरवून
तुम्ही जातीवादी राजकारण
बोलू द्या
केला का तुम्ही?
करता, तुम्ही
बोलू द्या ना,
तुम्ही ऐका, तुम्ही मराठा समाजाच्या युवकांवर गुन्हे दाखल करून समाज, एक मिनिट एक मिनिट, ह्या राज्यात विकासापेक्षा ऐंशी जण आत्महत्या केलेत मराठा आरक्षणासाठी आणि तिथं आमच्या
जातीवादी राजकारण करता. विकासाच्या मुद्द्यावर बोलावं, विकासाच्या मुद्द्यावर.
त्याचं पण आम्ही समर्थन केलं आहे, त्याचा पण आम्ही समर्थन केलेलं आहे, त्याचा पण समर्थन
जरांगे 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 पाटलांच्या मोर्चावर त्यांनी तिथं लाठीहल्ला केलाय. आज भाजप
पूर्ण डिबेट एकट्याची होईल, तुम्ही असं
केलेलं आहे, त्याचा
भाजप भाजप
करू नका.
पण आम्ही समर्थन केलेलं आहे.
आरक्षणावर बोलले का नाही?
पूर्ण डिबेट एकट्या माणसाची तुम्ही घ्यायला लागलेत, तुम्ही आमचा आरोप आहे, तुम्ही एक पूर्ण डिबेट ही तुम्ही यांच्या म्हणण्यावर कसं काय घेऊ शकता?
आतापर्यंत अण्णासाहेब पाटील, अण्णा ओ दोन अण्णासाहेब साहेब
सगळ्यांची मतं घ्या ना तुम्ही.
अण्णासाहेब अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला
साहेब, माझे प्रिय मित्र रामभाऊ जाधव यांनी सांगितले, एकोणीसशे पंच्याऐंशीपासून मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा चालू आहे. पण एकोणी ऐंशीपासून ते आज दोन हजार चोवीसपर्यंत पन्नास वर्ष झाले.
पन्नास वर्ष झाले.
मरा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी दोन अधिवेशन घेतले, एक देवेंद्र फडणवीसनी आणि एकनाथ शिंदेने. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही पहिल्या मुख्यमंत्र्यांनी घेतलं नाही.
सगळे मराठा मुख्यमंत्री होते,
जर सगळे सर्व पक्ष मराठा मुख्यमंत्र्यांनी, माझे
शिंदे साहेब पण होते.
भारतीय जनता पार्टीने जेवढा न्याय दिला ना मराठा समाजाला तेवढा कुणीही दिलेला नाही.
शिंदे साहेब पण होते, माझ्या न्याय दिला तेवढा कोणीही दिला नाही. अण्णासाहेब पाटील महामंडळ जेव्हा दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात सत्ता बदल झाली तेव्हा सरळ त्याचा सर्व निधी बंद करून टाकला होता, जे परत देवेंद्र फडणवीसांनी चालू केला. ह्याच महाराष्ट्रात, ह्याच solapur
आतापर्यंत ऐका सांगतो,
आम्ही आम्ही मान्य करतो, आम्ही
जिल्ह्यात, ह्याच solapur जिल्ह्यात
आतापर्यंत हो
मान्य करतो, ऐका, आम्ही मान्य करतो महामंडळ, ऐका, आम्ही मान्य करतो साहेब,
अण्णासाहेब पाटील महामंडळाचे सगळं युवकांना लोन वाटप झालेले आहेत.
आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये
आम्ही मान आम्ही मान्य करतो, ऐका ऐका, एकोणीसशे सत्तर ऐका, आम्ही मान्य करतो.
स्वतः माझा माझा तुम्ही स्वतः
भाजपने ताकद दिलं, भाजपने ताकद दिलं नाही,
या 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 निवडणुकीत निवडणुकीत मराठा बांधव हे
अण्णासाहेब महामंडळाचे लाभार्थी स्वतः रामभैया तुम्ही यांना विचारा, तुम्ही स्वतः लाभार्थी आहेत ते.
लाभार्थी नाही का? मी एक बोलतो ऐका, ऐका, मी लाभार्थी नाही, ऐका, एकोणीसशे सत्त्याण्णव ला ऐका, एका एकोणीसशे सत्त्याण्णव ला महासंघाने बाळासाहेब ठाकरेंकडे गेले होते अण्णासाहेब पाटलाच्या नावाने महामंडळ चालू करा म्हणून.
महामंडळावर आम्ही काम करतो.
मनोहर जोशीने आणि गोपीनाथ मुंडेने भाजप शिवसेना सरकारने महामंडळ स्थापन केलं. त्यानंतर गेल्या पंधरा वर्षात काँग्रेसने महामंडळाला न्याय दिला नाही हे आम्ही मान्य करतो, पण भाजपने सुद्धा महामंडळाला ताकद दिलं म्हणजे असं दिलं नाही. अठ्ठावन्न मूक मोर्चे ऐंशी जण बलिदान दिले, त्यानंतर भाजप सरकारने महामंडळाला ताकद दिली.
आपल्यासोबत काय काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, काय सांगाल या आरक्षणाच्या बाबत?
सर्वप्रथम ह्या आरक्षणाचा विषय सांगताना मराठा समाजाची शुद्ध फसवणूक भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे. त्यानंतर सांगत असताना भाजपाच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवाराची वल्गना मोठी आहे की मी फेटा बांधत नाही. मग अध्यादेश जो काढलेला आहे तो फसवा अध्यादेश आहे का? भाजपाचं जे प्रचार करणारे पदाधिकारी आहेत त्यांना माझा प्रश्न आहे की रामभाऊ सातपुते यांनी मी फेटा बांधणार नाही, मराठा समाजाचा दिलेला आरक्षणाचा तो अध्यादेश फसवा आहे का?
अहो अहो काँग्रेसच्या प्रणिती शिंदेने
याचं उत्तर द्यायला हवा, याचा
प्रणिती
काँग्रेसच्या प्रणिती शिंदेने
उत्तर द्यायला हवा.
शिंदेनी
मराठा आंदोलनाला डाग लाव ऐका, डाग लावण्याचा प्रयत्न केला.
मराठा मरा नाही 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 स्वतः उतरून स्वतः उतरून घोषणा दिली, पाठिंबा दिलाय, समाजाला पाठिंबा दिलाय.
हे भाजपचे कार्यकर्ते म्हणले, ऐका ऐका ऐका, मराठा समाजाला प्रणिती शिंदेने डाग लावण्याचा प्रयत्न केला.
द्वेषक किती आहे बघा, प्रणिती शिंदे मराठा द्वेषक किती आहे बघा.
भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, उमेदवारांनी कुठे उतरून
अहो, आमच्या घरापाशी मराठा समाज आंदोलनाला गेल्यावर हाकलून दिले जातात.
गुंड म्हणलं, हे ताईंनी गुंड म्हणलं.
आपल्यासोबत शरद पवार गटाचे कार्यकर्ते आहेत, काय सांगाल? शरद पवारांनी देखील आरक्षणाच्या संदर्भाने आरोप
एकोणीसशे त्र्याण्णव ला मंडल झाले, पवार साहेबांनी तर मराठा समाजाचं नुकसान केलंय.
दोन हजार दोन हजार चारला पवार साहेबांनी आपलं सरकार असताना कुणबी मराठा कुणबी मराठा म्हणून दाखला द्यायला सुरुवात झाली, परंतु नंतर ना या दहा वर्षामध्ये मोठमोठे मोर्चे निघाले, अनेकांचे अनेकांचे
कुणबी दाखले कोण दिले?
कुणबी दाखले शिंदे साहेबांनी दिले, तुम्ही दिले नाहीत.
बलिदान गेले मराठा समाजाच्या आरक्षण
शिवकुमार
दोन हजार चार साली
मराठा आरक्षणासाठी, परंतु कुठल्याही प्रकारचं गांभीर्य या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला नाही. या ठिकाणी फसवा आरक्षण देण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं आणि त्यानंतर
अहो भाजप असतील, शरद पवार असतील, गेल्या पन्नास वर्षात शरद पवारांनी मराठा समाजाला मराठा समाजाला न्याय दिला नाही.
काँग्रेस असेल, शिंदे साहेब पण मुख्यमंत्री होते, शिंदे साहेब पण मुख्यमंत्री होते, शिवकुमार शिंदे पण मुख्यमंत्री होते.
आरक्षणावर मराठा शरद पवारांनी सुद्धा कोणताही निर्णय घेतला नाही.
मराठा समाजाचा पुकार आला नाही का? आपण मराठा समाजाच्या मतावर चाळीस
बरोबर आहे का?
दहा वर्ष दहा वर्ष यांनी का दहा वर्ष सत्ता होती अध्यादेश काढायला पाहिजे होता.
चाळीस वर्ष मुख्यमंत्री झाला, गृहमंत्री झाला, ऊर्जा मंत्री झाला, मराठा समाजाला का आरक्षण देण्याचं
केंद्रात.
त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी हे उपोषणाला बसले त्यावेळेस या जरांगे पाटलांनी जे मनोज जरांगे पाटील मराठा समाजाच्या न्यायासाठी आरक्षणासाठी बसले त्यावेळेस तिथल्या महिलांवरती या भाजप सरकारने लाठीचार्ज लाठीचार्ज केला.
काम केलं नाही? महामंडळाला सत्याहत्तर हजार तीनशे एक्क्याऐंशी युवा उद्योजक करण्याचे
तिथले महाराष्ट्राचे गृहमंत्री जेव्हा फडणवीस होते त्यावेळेस त्यांनी लाठीचार्ज करायला लावला.
ओ केपी, भाजपने दिले असता दिले नाही. अपमान मोर्चा काढला, ऐंशी जण तिथं आत्महत्या केले तेव्हा महामंडळाला दिले.
त्याच्यामुळे अनेक अनेक महिलांना आयसीयू मध्ये जावं लागलं, अनेक लहान मुलांना लाठीचार्ज केला. आणि ज्यावेळेस ज्यावेळेस अधिवेशन होतं, अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटील आदेश काढला की एस I T चौकशी लावा.
महामा ऐका सांगतो, ह्यांनी काय दिलं नाही, ह्यांनी काय दिलं नाही, ह्यांनी काय दिलं नाही, काय दिलं नाही.
त्या आंदोलनामध्ये
त्यावेळेस पहिला बाकड्यावरती अभिनंदन कोण केलं असेल तर भाजपचे आमदार राम सातपुते यांनी अभिनंदन केले.
आमचा आरोप आहे त्यावेळेस दंगल घडली.
हे आमचा निषेध आहे की मनोज जरांगे पाटलांवरती
पण आरोप आरोप करण्यात येतो की या आरक्षणाच्या
राजेश टोपे दंगलीचे मास्टर माइंड आहेत.
सोलापूरमध्ये कर्फ्यू लावले हो, कर्फ्यू
आंदोलनामागे शरद पवारांचा, राजेश टोपेंचा हात असल्याचा आरोप
अहो, हे आरक्षण जे आहे मराठा समाजातल्या
लावले
आमचा आरोप आहे.
लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेलं आंदोलन आहे.
सोलापूरमध्ये, कर्फ्यू
माझा एक प्रश्न आहे,
अहो, त्यांनी असं
लावले.
माझा ऐका.
म्हणत असतील तर सदावर्ते, आमचा आरोप आहे की सदावर्तेच्या मागे फडणवीस आहेत, हे आमचा आरोप आहे.
राष्ट्रवादी, माझा ऐका, राष्ट्रवादी काँग्रेस भाजपला एक प्रश्न आहे.
कर्फ्यू लावले.
मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्यातून ओबीसी मधून आरक्षण द्या म्हणून गेल्या पन्नास वर्षांना आमचा लढा आहे. काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी यांनी याच्यावर भूमिका स्पष्ट करावी तुम्ही.
उत्तर तुमचं उत्तर देतो मी, तुमचं उत्तर देतो. कोणत्याही समाजाला कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम फडणवीस साहेबच करणार आहेत, दुसरा कोणी काय करू शकत नाही.
अहो ही भाजप ही भाजप दिशाभूल करत आहे. अहो पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देतात नाही, इंदिरा साहनीचा निकाल आहे.
हो, मी तुम्हाला सांगतो, सारथी मार्फत
आपण जर पाहिलं तर हे मराठा बांधव हे आरक्षणाच्या मागणीसाठी काही महिन्यापूर्वी एकत्र आले होते, आरक्षणासाठी राज्यभर आंदोलने केली, परंतु आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात आणि आपल्या आपल्या पक्षाचं समर्थन करताना देखील दिसत आहेत.
मराठा समाजाला भार माझा एक मुद्दा माझा एक मुद्दा राहिला आहे, माझा एक मुद्दा राहिलेला आहे, माझा एक मुद्दा राहिलेला आहे.
Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.